अलंकापुरी Alandi त एक हादरवून सोडणारी घटना घडल्याचं समोर आलंय. पुण्यातील Alandi त वारकरी शिक्षण देणाऱ्या एका महाराजाने आपल्याच खाजगी वारकरी शिक्षण संस्थेत शिक्षण घेत असलेल्या 12 वर्षीय अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली. ही घटना 17 ऑगस्ट रोजी पहाटेच्या सुमारास घडले. Alandi पोलिसांनी वारकरी संस्थेतील महाराजाला अटक केली असून व्यंकटेश काशीनाथ माडनूर असं या अटक केलेल्या महाराजाचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की माडनूर याची Alandi त एक अन्नदान संस्था आहे. या संस्थेमध्ये 12 वर्षाचा अल्पवयीन मुलगा वारकरी शिक्षण घेत होता. शनिवारी पहाटे या मुलाला झोपलेल्या अवस्थेतच त्या महाराजाने उचलून TV असणाऱ्या खोलीत नेलं. तसेच त्याला मोबाईल खेळायला देत त्याच्यावर अनैसर्गिकरित्या अत्याचार केला. दरम्यान या महाराजावर बालकांचे लैंगिक अत्याचार संरक्षण अधिनियम कलम 4(6 प्रमाणे गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आली. पुढील तपास Alandi police करत आहेत.